नाही, अकोल्यासाठी आम्ही दावा करणार नाही, कारण ही जागा आम्ही प्रकाश आंबेडकरांना सोडलेली आहे. त्यामुळं सोडलेली आहे म्हणजे आम्ही काय तिथं अकोल्यासाठी आम्ही काय प्रयत्न करणार नाही. पण पुढे असेंब्लीला वगैरे आम्ही एखादी जागा मागू, परंतु इतर ज्या लोकल बॉडीज आहेत त्याच्यामध्ये आमचा प्रयत्न राहील. त्यामुळं अकोला जागा काय आम्ही मागणार नाही आहे.
आगामी
आम्ही Maharashtra मध्ये मागणी करतोय की आमचा पक्ष हा गावागावामध्ये आहे, आमची थोडी मतं असतील, आमचे किती आमदार खासदार आहेत त्यापेक्षाही मतदार आमच्यासोबत आहेत. आर पी आयमध्ये किती गट असले तरी माझा गट हा गावागावापर्यंत पोचलेला आहे आणि त्यामुळं आम्हाला एक मंत्रिपद मिळायला पाहिजे होतं. ज्यावेळेला सरकार आता एकनाथ शिंदे आणि देवेंद्रजीचं आलं त्याच वेळेला आर पी आयला एक मंत्रिपद द्यायला पाहिजे होतं, पण देवेंद्रजी म्हणाले की आम्हाला छोटं मंत्रिमंडळ बनवायचं आहे, विस्ताराच्या वेळेला आम्ही नक्की तुमचा विचार करू. आणि आमचा विस्तार राहिला बाजूला आणि अजितदादांचा विस्तार झाला. त्यामुळं
नकार दिलाय, काय वाटतं तुम्हाला?
नाही, आता त्यांनी नकार दिला तर मी काय करू आता त्याला,
त्यांना काय सल्ला द्या?
त्यामुळं त्यामध्ये काय एक दुसऱ्यांच्या स आनंदामध्ये सहभागी होणं आवश्यक आहे. तर मी जाणार असल्यामुळं माझी विनंती आहे की सोनिया गांधींना आणि मल्लिकार्जुन खरगे आणि अधीर रंजन चौधरींना विनंती आहे की त्यांनीसुद्धा त्या ठिकाणी यावं आणि जर ते या राम मंदिराच्या उद्घाटनाला आले नाही तर येणाऱ्या निवडणुकीमध्ये मतदारांनी त्यांच्यावर बहिष्कार टाकावा, अशा पद्धतीची आमची मागणी आहे. जर तुम्ही हिंदू आहात तर तुम्ही इथं बी जे पीचा कार्यक्रम आहे असं म्हणून चालणार नाही. देशाचे पंतप्रधान हे सगळ्याचे पंतप्रधान असतात, ते बी जे पीच्या वतीनं निवडून आले असले तरी एकदा पंतप्रधान झाले की ते सगळ्या देशाचे पंतप्रधान आहे आणि त्यांच्या उपस्थितीमध्ये उद्घाटन होणार आहे, तर त्यांनी यायला काही हरकत नाही आहे. पण हे सगळे मोदीजींचं तोंड पाहू इच्छित नाही आहे. आम्हाला त्यांचं तोंड पाहायचं आहे पण ते पाहू इच्छित नाही आहे. त्यामुळं त्यांनी असं याच्यामध्ये राजकारण आणण्याची आवश्यकता नव्हती. प्रत्येक गोष्टीमध्ये राजकारण आणू
मध्ये त्यांना घेणार आहात का तुम्ही?
एनडीए मध्ये सहभागी करण्याचा काही विचार आहे का वंचित आघाडी?
नाही. नाही, एन डी एमध्ये विचार म्हणजे आमचे दरवाजे खुलेच आहेत. म्हणजे जर बाळासाहेबांना यांनी बारा जागा दिल्या नाही तर त्यांनी आमच्यासोबत यायला काही हरकत नाही आहे. बाळासाहेब आणि मी एकत्र आलो तर अजूनही मोदींना मोठी साथ मिळणार आहे. त्यामुळं बाळासाहेबांनी एन डी एमध्ये आलं तर त्यांचं तर स्वागतच आहे आणि जर ते एन डी एमध्ये आले तर माझं मंत्रिपद त्यांना द्यायला मी तर तयार आहे.
तयार आहे.
त्यांनी त्यांनी एन डी एमध्ये यावं.
सर, विदर्भामध्ये भूमिहीन शेतकरी
मध्ये त्यांना घेणार आहात का तुम्ही?
एनडीए मध्ये सहभागी करण्याचा काही विचार आहे का वंचित आघाडी?
नाही, एन डी एमध्ये विचार म्हणजे आमचे दरवाजे खुलेच आहेत. म्हणजे जर बाळासाहेबांना यांनी बारा जागा दिल्या नाही तर त्यांनी आमच्यासोबत यायला काही हरकत नाही आहे. बाळासाहेब आणि मी एकत्र आलो तर अजूनही मोदींना मोठी साथ मिळणार आहे. त्यामुळं बाळासाहेबांनी एन डी एमध्ये आलं तर त्यांचं तर स्वागतच आहे आणि जर ते एन डी एमध्ये आले तर माझं मंत्रिपद त्यांना द्यायला मी तर तयार आहे.
तयार आहे.
त्यांनी त्यांनी एन डी एमध्ये यावं.
सर, विदर्भामध्ये भूमिहीन शेतकरी.
तर माननीय बाळासाहेब आंबेडकरांनी मांडलेला जो प्रस्ताव आहे की चार पक्षांनी बारा बारा जागा घ्या घ्याव्या, तर तो प्रस्ताव अत्यंत चांगला आहे. त्यांच्या प्रस्तावाला आमचा पाठिंबा आहे आणि महाविकास आघाडीने बारा बारा जागेच्या संबंधामध्ये विचार करायला हरकत नाही आहे.